बोला राधे राधे.
राधे राधे.
त्यानंतर भाद्रपद महिना, शुक्ल पक्ष, द्वादशी तिथी, अभिजित मुहूर्त, त्याला विजया द्वादशी सुद्धा म्हणतात. त्यावेळी भगवंत वामन देव प्रकट झाले. बोला वामन भगवान की. गेले 3 दिवस झाले आपण वामन भगवंतांच्या प्राकट्याची वाट पाहतोय की कधी वामन भगवंत प्रकट होतील आणि कधी त्यांची लीला श्रवण करायला मिळेल. भगवंतांच्या कथेमध्ये भगवंतांची लीला ऐवजी भगवंतांच्या भक्तांचीच लीला जास्त असते. नरसिंह भगवंतांचं प्राकट्य कधी होतं? सगळी लीला झाली प्रल्हादजी महाराजांची, शेवटी ते प्राकट्य. भक्तांची कथा श्रवण करायला सुद्धा इतका आनंद असतो की आता बघा की पुढे जे ऐकायला मिळणारे वामन भगवंत आणि बलिराजाचा जो संवाद आहे अप्रतिम आहे. बोला राधे राधे.
राधे राधे.
भगवंत जेव्हा प्रकट झाले की भगवंत इतके छोटेसे बालक ब्रह्मचारी रूपात होते. वामन भगवंत जणू काही करोडो करोडो जेवढे ब्राह्मण आहे त्या सर्व ब्राह्मणांचं तेज एका बटूमध्ये होते. इतकं तेज होतं त्या बालकाचं. आणि जेव्हा ते ब्राह्मण बालक वामन भगवंत प्रकट झाले, भगवंतांनी vaman avatar धारण केला, त्यावेळेला कश्यपजींनी यज्ञोपवीत संस्कार केले आणि तेव्हा सूर्यदेवाने गायत्रीचा उपदेश दिला आणि देवतांचे गुरु बृहस्पतीजींनी यज्ञोपवीत दिले. आकाशाने छत्री दिली तर चंद्राने दंड दिला, काठी दंड, दंड म्हणजे शिक्षा नाही, दंड म्हणजे काठी दिली. आणि कश्यपजींनी सुंदर मेखला दिला, अदितीने सुंदर वस्त्र दिले, सप्तर्षींनी सुंदर कुशासन दिले आणि पृथ्वी मातेने मृगचर्म दिले, सरस्वती मातेने हार दिला, रुद्राक्षांचा हार दिला, ब्रह्मदेवाने कमंडलू दिले आणि कुबेरजींनी भिक्षा पात्र दिले. आणि सर्वप्रथम भिक्षा कोणी दिली? जगत जननी पार्वती मातेने सर्वप्रथम भिक्षा दिली. बोला राधे राधे.
राधे राधे.
त्यानंतर नर्मदा किनारी यज्ञाचे अनुष्ठान केले होते.
बलिराजाने. इतकं सुंदर मोठा मंडप होता, हजारो करोडो सगळे ऋषीमुनी होते, सगळे ब्राह्मण तिथे उपस्थित होते, सगळे असुर तिथे उपस्थित होते आणि इतकं सुंदर यज्ञाचे अनुष्ठान केले होते. मोठा मंडप होता आणि त्यावेळेला वामन भगवंत तिथे जाण्यास निघाले नदी किनारी, जिथे बलिराजाने यज्ञाचे अनुष्ठान केले होते. आणि तिथे बलिराजा यज्ञ करत होते. लांबून पाहिले की एवढेसे छोटेसे बालक येते. सगळे विचार करू लागले की जणू काय मूर्तिमान सूर्य हे यज्ञ पाहायला येतात की काय. सगळे जण म्हणत होते की हे सूर्य देवताच येत आहेत. एक जण म्हणाले नाही नाही, हे कदाचित अग्निदेवता येत आहेत. का तर यज्ञ चालू आहे तर अग्निदेवता मूर्तिमान रूपात येत आहेत, कारण भगवंतांचं तेज एवढं होतं, सहस्र अर्कोदय द्युती. एक जण म्हणाले नाही नाही, बहुतेक आहे ना सनकादी ऋषी येत ते. सनकादी ऋषी पण करोडो करोडो आयुष्य आहे त्यांचं, त्यांचे आयुष्य करोडो वर्षे, पण छोटेसे 5 वर्षाचे बालकाप्रमाणे सनकादी ऋषी, सनक सनंदन सनातन सनत कुमार. ते म्हणाले की नाही, सूर्य नाही, अग्नी नाही, बहुतेक सनकादी ऋषी आहेत. आणि विचार करतच होते तेवढ्यात वामन भगवंत जवळ आले आणि वामन भगवंतांचं तेज पाहून बलिराजा उठून उभा राहिले आणि त्यांना सुंदर सुवर्ण आसन दिले. भगवंत सुवर्ण आसनावर विराजमान झाले आणि तेव्हा सर्वप्रथम बलीने वाणीने त्यांची सेवा केली. वाणी मधुर पाहिजे. कोणीही आले ना, जे काय द्यायचं ते नंतरची गोष्ट, पहिले वाणीने सेवा केली पाहिजे. आपण जर एखाद्याकडे गेलो, भले त्याला भले जेवायला जरी दिलं, परंतु त्या व्यक्तीची वाणी बरोबर नाही, आवडेल का जेवायला? नाही आवडणार. कोणी कोणाकडे काही कमी पडतं म्हणून जात नाही, दोन शब्द प्रेमाचे मिळतात म्हणून जातात. वाणी महत्वाची. कोणी आले तर वाणीने सर्वप्रथम सेवा केली पाहिजे. वाणीने सेवा करणं ही पण एक प्रकारची सेवा आहे. मधुर वाणी, कोणी आल्यानंतर मधुर वाणी बोलणे ही पण एक प्रकारची सेवा आहे. इथे राजा बलीने एक वाणीने पहिली सेवा केली आणि सुंदर आसन दिले. त्यानंतर त्यांनी चरण प्रक्षालन केले, त्यांची पूजा केली. भगवंतांच्या चरणातून जेव्हा गंगा प्रकट झाली, म्हणजे ती गंगा भगवंतांच्या चरणाला स्पर्श झाली, ती नंतर त्यानंतर महादेवांनी मस्तकावर धारण केले. पण त्या सगळ्याच्याही आधी त्या गंगेचं लाभ कोणाला मिळाला? बलिराजाला.
चरणामृत, भगवंतांच्या चरणामृत बलिराजाला सर्वप्रथम मिळाले. त्यांनी पूजा केली वामन भगवंतांची, त्यांचे चरणामृत त्यांनी प्राशन केले आणि ते चरण तीर्थांनी ते जे यज्ञ चालू होते त्या यज्ञामध्ये आहुती दिली आणि अग्निदेव संतुष्ट झाले. पूर्वज जे आहे ते तृप्त झाले, पृथ्वी माता पवित्र झाली आणि वंश पवित्र झाले. इथे बली म्हणाले, राजा बली म्हणाले, हे प्रभू, आपण इथं आलात, हे यज्ञ सफल झाले, अग्निदेवता संतुष्ट झाले. जेव्हा आपण कुठलाही कर्म, शुभ कर्म संपन्न करतो, कुठलेही शुभ कर्म आरंभ करतो, त्यावेळेला अचानक जर शुद्ध भक्त आले, भगवंतांचे शुद्ध उच्च कोटीचे भक्त आले, गुरुदेव आले, तर समजायचं की आपण जे कर्म करतो ते सफल झाले. म्हणून इथे बली महाराज म्हणतात, हे प्रभू, आपण इथे आलात तर माझे यज्ञ संपन्न झाले, माझे यज्ञ सफल झाले. बोला राधे राधे.
राधे राधे.
बघा, भगवंतांच्या चरणामृतने यज्ञामध्ये आहुती दिली, अग्निदेव संतुष्ट झाले, पूर्वज तृप्त झाले, पृथ्वी माता पवित्र झाली, वंश, बलिराजाचे वंश पवित्र झाले. इथे बलिराजा इतके प्रसन्न झाले, ते म्हणाले की हे प्रभू, आपण आपल्याला जे जे पाहिजे ते मागा. गाय, सुवर्ण, हत्ती, घोडे, रथ, अन्न, पाणी, ब्राह्मण कन्या, काय पाहिजे ते मागा. जमीन पाहिजे जमीन मागा, घर पाहिजे घर मागा, काय हवं ते मागा. भगवंत म्हणाले, मी काय भिकारी? बलिराजा म्हणाले, नाही नाही प्रभू, आपण तर परिपूर्ण आहात, आपल्याला याची काय आवश्यकता? माझा धर्म आहे, मी जोपर्यंत दान देत नाही तोपर्यंत माझ्या धनाची शुद्धी होऊ शकत नाही. हे प्रभू, आपण परिपूर्ण आहात, याची आपल्याला काही आवश्यकता नाही, परंतु माझा धर्म आहे, मी गृहस्थ आहे, जोपर्यंत मी दान देत नाही तोपर्यंत माझे धन शुद्ध होणार नाही आणि मला आपल्याला दान देण्याची संधी प्राप्त होऊ द्या प्रभू, मला ही सेवा घडू द्या, मला दान देऊन आपली सेवा करायची आहे. एक सांगते की ब्राह्मणांचं कर्तव्य आहे, ब्राह्मणांचं कर्तव्य हे नाही धन प्राप्त करणे, ब्राह्मणांचं कर्तव्य हे आहे की वेदांचं अध्ययन करून, शास्त्राचं अध्ययन करून संपूर्ण जगताला ब्रह्मज्ञान देणे हे ब्राह्मणाचं कर्तव्य आहे.
आणि क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र यांचं हे कर्तव्य आहे की त्यांनी आपले धनाच्या शुद्धीसाठी ब्राह्मणांना दान देणे, जेणेकरून ब्राह्मणांचं कुटुंब चालेल. ब्राह्मणांना कुटुंबाच्या प्रती जी चिंता आहे की कुटुंब कसं चालणार ही चिंता वाटणार नाही आणि ते निश्चिंत मनाने शास्त्राचं अध्ययन करू शकतील आणि शास्त्राचं अध्ययन करून ते संपूर्ण जगताला ब्रह्मज्ञान देऊ शकतील. बोला राधे राधे.
राधे राधे.
इथं ते म्हणतात की हे प्रभू, मला आपल्याला दान द्यायचं आहे, मला आपल्याला दान देऊन मला आपली सेवा करायची आहे. आपण परिपूर्ण आहात, आपल्याला ह्याची काही आवश्यकता नाही. तेव्हा बलीचे धर्मयुक्त आणि मधुर वचन बोल वामन भगवंत काही नाही मागितले त्यांनी. वामन भगवंत म्हणतात, हे राजन, ही माझ्यासाठी नवीन गोष्ट नाहीये, माझ्यासाठी ही नवीन गोष्ट नाहीये. हे राजन, ज्या कुळात तुम्ही जन्माला आलात त्या कुळात कोणीही ब्राह्मण रिकाम्या हाताने कधी गेले नाही. हे राजन, ज्या कुळात तुम्ही जन्माला आलात त्या कुळात दिलेले वचन कधी मोडले गेले नाही. हे राजन, ज्या कुळात तुम्ही जन्माला आलात ते कुळ मोठे शक्तिशाली होते, बलवान होते. हे राजन, ज्या कुळात तुम्ही जन्माला आलात ते कुळ कधीही कंजूस नव्हते. आलेला ब्राह्मण कधी रिकाम्या हाताने कधी गेले नाही, अशा कुळात तुम्ही जन्माला आलात. आणि जेव्हा भगवंत कुळाचं वर्णन करत होते तेव्हा त्यांना सर्वप्रथम प्रल्हादजी महाराजांचे स्मरण झाले. ते म्हणाले, हे राजन, आपण अशा कुळात जन्माला आलात, आजपर्यंत अजूनही प्रल्हादजी महाराजांचे गुणगान होते. हे राजन, आपण अशा कुळात जन्माला आलात की सगळे शक्तिशाली आहेत. आणि तेव्हा भगवंतांना हिरण्यकशिपूचे स्मरण झाले की राजन, हे हिरण्यकशिपू होते ना, साधारण नव्हते. 14 भुवनामध्ये भगवंतांना शोधत होते. 14 भुवनात अतल, वितल, सुतल, तलातल, महातल, रसातल, पाताळ, हे सप्त पाताळ. भूलोक, भूर्लोक, स्वर्लोक, महर्लोक, जनलोक, तपोलोक, सत्यलोक हे 14 भुवनांमध्ये हिरण्यकशिपू भगवंतांना शोधत होते. आणि तेव्हा भगवंत हिरण्यकशिपूच्या हृदयात निवास करत होते. हृदयात. आता 14 भुवनात भगवंतांना शोधणं साधी गोष्ट आहे? साधी गोष्ट नाहीये. आणि आपण म्हणतो ना, हिरण्यकशिपू, हिरण्याक्ष, रावण, कुंभकर्ण, दंतवक्र, शिशुपाल, हे भगवंतांच्या लीला, भगवंतांची जी लीला आहे त्या लीलामध्ये सेवा करण्यासाठी आले होते.
ते जर नसते तर भगवंतांनी लीला कशी केली असती? हे साधारण नाहीये, हे भगवंतांचे पार्षद आहे, जय विजय आहेत ते. हे विसरता कामा नये की हे असुर जरी असले ना तरी हे भगवंतांचे पार्षद आहे, हे विसरून चालणार नाही. आणि भगवंतांचे लीला करण्यासाठी भगवंतांचे सगळे जर म्हणले आम्ही असुर नाही होणार, आम्ही देवताच होणार, तर ते होऊ शकेल का? एखाद्या पिक्चरमध्ये विलन असतो की नाही, पण प्रत्यक्षात त्याचे स्वभाव तसा असतो का? नाही. भगवंतांचे सामर्थ्य कळावं म्हणून ते लीला करायला येतात. म्हणून हे सगळे जरी असुर असले तरी ते भगवंतांचे पार्षद आहे, हे कधी विसरता कामा नये. म्हणून त्यांचा द्वेष करायचा नाही, कारण ते भगवंतांचे पार्षद आहे. भगवंत काय म्हणाले, माझ्या भक्ताचा जो द्वेष करतो, माझे भक्त कोणाचा द्वेष करत नाही, कोणाशी वैर करत नाही, परंतु जो माझ्या भक्तांशी वैर करतो त्याच्याशी मी वैर करतो. म्हणून तर दुर्योधनाशी वैर केले भगवंतांनी. का तर दुर्योधनाने पांडवांशी वैर केले. दुर्योधनाने श्रीकृष्ण भगवंतांचं वैर नव्हतंच, कारण दुर्योधनाने 56 प्रकारचे पदार्थ केले होते. हे मी काल का परवाच सांगितलं तुम्हाला, हे की नाही? बोला राधे राधे.
राधे राधे.
तेव्हा ते म्हणाले की हे राजन, आपण अशा कुळात जन्माला आलात की हिरण्याक्ष एवढा शक्तिशाली की त्याने हे पृथ्वी चेंडूप्रमाणे उचलली होती, चेंडूप्रमाणे उचलली आणि ती पृथ्वी रसातळात जाऊन लपवली. का लपवली? कारण त्या पृथ्वीवर यज्ञ होऊ लागले आणि यज्ञ केले तर देवतांची शक्ती वाढेल, देवतांची शक्ती वाढू नये म्हणून ती पृथ्वी त्यांनी रसातळात नेऊन लपवली. आणि रसातळातून ती पृथ्वी बाहेर काढण्याच्या विचाराने भगवंतांनी वराह अवतार धारण केला आणि हिरण्याक्षाचा वध केला. आणि हिरण्यकशिपूचा वध करायला नरसिंह भगवंतांचे प्राकट्य झाले आणि ते सुद्धा साधारण नाही, वर कसं प्राप्त केलं होतं त्यांनी. तर इथे भगवंत म्हणतात की हे राजन, आपण अशा कुळात जन्माला आलात की आपले जे वडील आहेत, म्हणजे बलिराजाचे जे वडील आहे विरोचन, ते ब्राह्मण भक्त होते. असे ब्राह्मण भक्त होते की त्यांच्या समोर जी व्यक्ती ब्राह्मण नाही आणि ब्राह्मणाचं रूप धारण करून आली तरी ते ब्राह्मणांप्रमाणे त्यांची सेवा करायचे. भगवंत म्हणतात, वामन भगवंत म्हणतात की हे राजन, तुम्ही अशा कुळात जन्माला आलात की तुमचे वडील ब्राह्मण भक्त होते. असे ब्राह्मण भक्त होते की नुसते ब्राह्मणाचं रूप जरी धारण कोणी, जे ब्राह्मण नाहीयेत पण ब्राह्मणाचं रूप धारण करून आले तरी देखील ते ब्राह्मणांप्रमाणे त्यांना त्यांची सेवा करायचे. आणि एकदा काय होतं, देवता ब्राह्मणांचं रूप घेऊन येतात आणि विरोचन जे आहे बलीचे वडील, त्यांना माहिती होतं की हे देवता आहेत, हे ब्राह्मण नाही आहेत, तरी सुद्धा त्यांनी ब्राह्मणांची जशी सेवा करावी तशी त्यांनी सेवा केली. आणि तेव्हा देवतांनी ब्राह्मणांचं रूप घेऊन त्यांना त्यांचं आयुष्य मागितलं होतं. आणि ब्राह्मणाचं रूप घेऊन आले ना, मी देणार. विरोचनच्या घरात आलेला ब्राह्मण कधीही रिकाम्या हाताने गेला नाही. इथे भगवंत बलीच्या कुळाचे वर्णन करतायत, स्तुतिगान करतायत आणि कुळाचे स्तुतिगान ऐकून बलिराजा प्रसन्न झाले. ते म्हणाले, हे प्रभू, माझ्या कुळाचे आपण गुणगान गायलात, बोला, मी प्रसन्न झालो, सांगा आपल्याला काय पाहिजे, जे मागाल ते मी द्यायला तयार आहे. गाय देऊ, सुवर्ण देऊ, हत्ती, घोडे, रथ, जमीन, घर, ब्राह्मण कन्या, अन्न, पाणी, बोला प्रभू तुम्हाला काय पाहिजे ते बोला, मी द्यायला तयार आहे.